परंतु काही राजकारण्यांनी, काही आमदार खासदारांनी आदिवासी समाजाच्या की आम्ही जर धनगरांचा GR तुम्ही काढला तर आम्ही आमच्या आमदाराचा राजीनामा देऊ. जर ते राजीनामा देत असतील, ते आमच्या जीवावर निवडून आले. काल परवाही आपल्या मतदारसंघाचे खासदार यांची एक व्हायरल क्लिप आपल्या मतदारसंघातली होती. त्यांनी असं वक्तव्य केलं की जर महायुती सरकारने धनगरांचा GR काढला तर त्या सरकारवर गुन्हा दाखल करायचा आणि यासाठी मी कोर्टात जाईल. जर ते कोर्टात जात असतील तर कोर्टात जाण्याची तयारी आमची पण आहे. आणि तहसीलदार साहेब, आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमच्यापर्यंत आलेला आहात. हा धनगर समाजाचाही पूर्ण पाटण तालुक्यातला खिलारी समाज असेल, आटकर समाज असेल, यांच्याकडून मी आपल्याला एक सांगू इच्छितो, जर आमचा GR निघाला नाही, तर येत्या आचारसंहितेच्या पहिले धनगर समाज पूर्णपणे निवडणुकीवर बहिष्कार टाकेल. एकही धनगर मतदानात जाणार नाही. हे मी सांगतो. धन्यवाद.
फाशी टाका म्हणे. त्या मासना यानामा काहीच संबंध नाही. म्हणजे या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाला ज्या शेतस, ज्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाला ज्या शेतस बिंडोक लोक्या, यासना हातमा मोबाईल लागा, यासनी काही स्टेटस बनाड, याना नावनं जर फोटो टाका, त्याना नावना फोटो टाका. मूळ गुन्हामा कोण आरोपी शे, मूळ गुन्हामा कोणावर नावना दाखल शे, हाई पावानं काम नाही. फक्त याना फोटो लावा, त्याना फोटो लावा, याले फाशी द्या, त्याले फाशी द्या. जो आरोपी शे त्याले आरोपीले जात राहत नाही, आरोपीले जात राहत नाही. त्यासनी खून कया, त्यासनी मर्डर कया, त्यांनी शिक्षा त्या 100% भोगतील. जर समाज शांत होता, त्यासनी हाई करानं काम नव्हतं आणि त्यासनी कायदा हातात गिदा म्हणून त्यासले आज पळता भुई सोडी पडी राहिनी. काल दी जसे आपला वयनं, त्यानंतर आम्ही परत शहादा जाईसन, अकोलकडे जाईसन, काल रातले काही आरोपी अटक केयात आणि आज सकाळीच काही आरोपी अटक करेल शेतस. यांना ज्या शेतस, काल दिस इंदिरानगर झोपडपट्टी असो, नाही तर आपली इकडची असो, या प्रत्येकाना घरना घर जाईल शेत आम्ही. आणि प्रत्येकना फोन फोन आम्ही, बाकीना गोष्टी ते फोनवर आधी बोलता येणार नाही, पण ज्या उरेल शेतस, ज्या राहेल शेतस.
धनगर समाजावर झालेल्या गैर हल्ल्याचा, धनगर समाजावर झालेल्या हल्ल्याचा, धनगर समाजावर अन्याय करणाऱ्या आरोपींना अटक, धनगर समाजावर अन्याय करणाऱ्या आरोपींना अटक. अरे धनगर एकजुटीचा, अरे येळकोट, येळकोट, अरे येळकोट, येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. या ठिकाणी आपल्या मेंढपाळ बांधव आपल्या मेंढ्या घेऊन या ठिकाणी येत आहेत, त्यांना थोडा रस्ता करून द्या. सर, मारून टाकेल बरोबर. त्यांना रस्ता करून द्या.
येळकोट, येळकोट! जय मल्हार! अरे आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कुणाच्या बापाचं! अरे आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कुणाच्या बापाचं! अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
त्यासनी दरवाजा फोडीशीन घुसेलेत मधमा. 4 महिनाना लेकरू, 2-2, 3-3 वरीसन्या पोरी घरमा. हा?
प्रत्येक घर दगडे,
दगडे तर शेवटला दगडे त्यासना का मारी टाकाना विचारत आम्ही. 150 लोक होतात त्या घरमातला एक एक लोक आपट्टीन का त्या?
प्रत्येक गलीमा 150 लोक येतात.
मग लोक काय जीव समाय का त्या?
फटफट्या.
इथला इथला लेकरं येतात घरमा.
तीन तीन चार चार लोक काय काय गलीसमा?
तेच ना करेल, त्यासले शिलगा आणि त्यासना घरे. मग त्यासले वचोडो ना, पेट्रोल टाका आणि त्यासना घरे सोड.
माणसे पैकी बाईसनी उन्हात टाकूस त्या
रवाले.
गाड्या कितला नुकसान गाड्या?
50 गाडी.
गाड्या गण आहेत. 50-60 गाड्या आहेत.
एक गलीमा 50 गाड्या पड्या.
50-60 गाड्या आमनी गलीमा आहेत फटफट. आमले न्याय भेटालेच पाहिजे. नाही जर न्याय भेटणार ना, आगो संध्याकाळ जसो आम्ही पोलीस स्टेशनमा. हा, बिलाडी नी पोलीस स्टेशन शिलगाव, पोलीस स्टेशन शिलगाव. सकाळ काय बी करतील ते.
आंदोलन सांगा ना, रस्ता.
मग रस्त्यावर आम्ही आंदोलन करतो. काहीच काम नाही आहे पोलीस.
आमना गाड्या उभ्या राहतात, या पोट भरा ना.
ही जरा लवडारा पोलीस स्टेशन.